बारा मार्चला गुंतवणूक परिषदेचे आयोजन. जिल्ह्यात गुंतवणुकीसाठी उद्योजकांनी पुढाकार घ्यावा, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील. जिल्ह्यात उद्योगधंद्यांमध्ये गुंतवणूक करण्यास पूरक वातावरण आहे. तसेच जिल्ह्यात असलेल्या पायाभूत सुविधांमुळे उद्योगांना चालना मिळणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील औद्योगिक विकासासाठी उद्योजकांनी गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देणे, गुंतवणूक वाढवावी तसेच नवनवीन उद्योग व्यवसाय जिल्ह्यामध्ये येऊन त्याद्वारे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती व्हावी, यासाठी मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी रेसिडेन्सी क्लब येथे गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाद्वारे या परिषदेच्या माध्यमातून इच्छुक गुंतवणूकदारांसमवेत सामंजस्य करार करण्यात येणार आहे. यासाठी गुंतवणूकदारांना आवश्यक त्या सोयीसुविधा आणि परवानगीसाठी सिंगल विंडो सिस्टीम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या माध्यमातून सर्व प्रकारच्या मान्यता एकाच ठिकाणी, एकाच वेळेला, एकाच टप्प्यामध्ये सुलभ पद्धतीने देण्याचे नियोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
विकासाला चालना देण्याकरिता जिल्ह्यामध्ये गुंतवणूक वाढवावी व तसेच नवनवीन उद्योग व्यवसाय जिल्ह्यामध्ये यावेत आणि त्याद्वारे मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती व्हावी याकरिता दिनांक बारा मार्च रोजी बुलढाणा येथे रेसिडेन्सी क्लब येथे विशेष जिल्हा गुंतवणूक परिषदेचं आयोजन जिल्हा प्रशासनामार्फत आयोजित केलेलं आहे. या परिषदेच्या माध्यमातून इच्छुक गुंतवणूकदारांसमवेत जिल्हा प्रशासनाद्वारे एम ओ यू देखील करण्यात येईल आणि त्यांना ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या सोयीसुविधा अथवा सवलती अथवा परवानग्यांची आवश्यकता आहे त्याकरिताचे एक सिंगल विंडो सिस्टीम देखील आपण स्थापित करून देऊन त्याद्वारे सर्व प्रकारच्या मान्यता देखील एकाच वेळेला एकाच टप्प्यामध्ये सुलभ पद्धतीने कसे देता येईल याचं देखील नियोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येईल. आणि मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व इच्छुक गुंतवणूकदारांना आश्वस्त करू इच्छितो की हा जिल्हा हा खऱ्या अर्थाने खूप नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध आहे. इथे मोठ्या प्रमाणावरती शेती व्यवसाय करणारे मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आहेत. इथे ॲग्रो प्रोसेसिंगला विशेषत्व करून मोठ्या प्रमाणावरती स्कोप देखील आहे. एफ एम सी जी प्रोडक्ट्सना देखील मोठ्या प्रमाणावरती इथे स्कोप आहे. केमिकल इंडस्ट्रीज ऑलरेडी आपल्या जिल्ह्यामध्ये इथं आहेत, त्याची वाढ इथे करायला मोठ्या प्रमाणावरती संधी देखील इथं आहे. आपल्या जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जातो, नॅशनल हायवे सिक्स इथे जातो, औरंगाबाद देखील इथे जवळ आहे, जालना आपल्यापासून जवळ आहे, दुसऱ्या बाजूला अकोला जवळ आहे. तर ह्याचा एक चांगल्या पद्धतीने जर का एक फायदा घेऊन स्ट्रॅटेजिक लोकेशनवरती असलेल्या या बुलढाण्याला बुलढाण्याच्या भूमीमध्ये जे इच्छुक गुंतवणूकदार आहेत त्यांना मी निमंत्रित करत आहे. याशिवाय जे जे गुंतवणूक करण्यासाठीचे अन्यत्र जागेच्या शोधामध्ये असतील तर त्यांना देखील मी इथं आवाहन करतो की ह्या जिल्ह्यामध्ये सहज स्वरूपात सर्व प्रकारच्या जागेपासून ते परवानग्यांपर्यंत सर्व बाबींबाबत जे काही सहकार्य अपेक्षित असेल ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत आणि आपण सर्वजण या गुं जिल्हा गुंतवणूक परिषदेकरिता अवश्य आवर्जून याला उपस्थित राहावं असं देखील आपल्या सर्वांना मी आवाहन करीत आहे.